तौफिक हाजी इकबाल कोठीवाले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भरत जोशी, राजेश राठोड, शुभम व्यास, वसीम हसंगी, कोठीवाले परिवार.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महादेवी हत्तीन परत येईपर्यंत लढा सुरू ठेवणार, जैन समाजाचा निर्धार. नांदणी येथील भीमसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील हत्तीणीला परत द्यावे या मागणीसाठी इचलकरंजी येथील सकल दिगंबर जैन समाज इचलकरंजी व भगवान महावीर जयंती उत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने जैन समाजाची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये हत्तीणीला परत आणायचे असा निर्धार केला. जोपर्यंत हत्ती परत येत नाही तोपर्यंत तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्याचबरोबर रविवारी नांदणीपासून ते कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी आमदार राहुल आवाडे म्हणाले की, महादेवीला परत आणण्यासाठी योग्य भूमिका मांडली जाईल व महादेवीला परत आणण्यासाठी जरूर ते प्रयत्न करू असे त्यांनी ग्वाही दिली. या बैठकीमध्ये अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सकाळ दिगंबर जैन समाज इचलकरंजी व भगवान महावीर जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.